आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरजेतील काँग्रेस व भाजपच्या काही माजी नगरसेवकांनी पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याबाबत सदर माजी नगरसेवकांची उपमुख्यमंत्री पवार यांच्यासोबत चर्चा झाली असून लवकरच प्रवेशाचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान मिरजेतील या माजी नगरसेवकांनी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांची भेट घेतल्याने मिरजेसह महापालिकेच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पुणे येथे या माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आदी राष्ट्रवादीच्या नेत्यांसह मिरजेतील माजी नगरसेवक व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, भाजपचे माजी नगरसेवक तसेच नुकतेच जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेले आनंदा देवमाने, भाजपचे माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, काँग्रेसचे माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक अंकुश कोळेकर, आझम काझी, चंद्रकांत हुलवान यांचा समावेश आहे. याबाबत माहिती घेतली असता मिरजेतून किशोर जामदार, मैनुद्दीन बागवान, करण जामदार, संजय मेंढे, बबिता मेंढे, आरिफ चौधरी, जुबेर चौधरी, शिवाजी दुर्वे, आनंदा देवमाने, चंद्रकांत हुलवान, आझम काझी, अंकुश कोळेकर, रमजान सतारमेकर, संतोष कोळी आदी चौदा जणांचा राष्ट्रवादी प्रवेश होणार असल्याची माहिती मिळाली. यापैकी बहुसंख्य माजी नगरसेवक असून उर्वरित संभाव्य व इच्छुक महापालिका उमेदवार आहेत. मिरजेत या सर्व चौदा जणांना उमेदवारीचे आश्वासन आणि निवडणुकीनंतर प्रभागात विकास कामांसाठी निधी मिळावा अशा मागण्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. तसेच पक्षप्रवेशाची तारीख अद्याप निश्चित झाली नसल्याचे ही सांगण्यात आले आहे. मिरजेतील ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवकांसह मिरजेतील संभाव्य उमेदवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतल्यानंतर काँग्रेस पक्षाकडूनही हालचाली गतिमान झाल्या आहेत. मंगळवारी खासदार विशाल पाटील यांनी येथील काँग्रेसच्या माजी नगरसेवक व नेत्यांशी संपर्क साधून चर्चा केली. तर रात्री उशिरा माजी मंत्री आमदार विश्वजित कदम हेही या माजी नगरसेवक व नेत्यांना भेटणार असल्याची माहिती मिळाली. मिरजेतील माजी नगरसेवक व संभाव्य इच्छुक उमेदवार अशा चौदा जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संपर्क साधून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. या भेटीतच त्यांनी पक्षप्रवेश करावा असा आग्रह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केला. मात्र मिरजेतील या माजी नगरसेवकांनी पक्षप्रवेश लांबणीवर टाकत कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय कळवतो असे सांगितले. यामुळे सोमवारी झालेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीतील या सर्व माजी नगरसेवक व नेत्यांचा राष्ट्रवादी प्रवेश लांबला आहे. तर मिरजेत लवकरच कार्यकर्त्यांचा मेळावा, बैठक घेण्यात येणार असल्याचे करण जामदार यांनी सांगितले.